जीवनाची खरी सुरुवातच आहे 60. 60 नंतरच तर असतो खराखुरा थाट. 60 नंतरच असतो खराखुरा थाट. ना शाळेचा अभ्यास, ना गुरुजीचा धाक. ना शाळेचा अभ्यास, ना गुरुजीचा धाक, ना कमवायची चिंता, ना 40चा गुंता. बिनधास्त जगण्याची एक नवी वाट आणि 60 नंतरच तर असतो खराखुरा थाट. ना शाळेची घाई, ना ऑफिसची कटकट. ना शाळेची घाई, ना ऑफिसची कटकट, ना बस स्टॉपची रांग, ना रहदारीची झंझट. पहाटेला योगा आणि दिवसभर रिकामी खाट. 60 नंतरच तर असतो खरा थाट. ना साहेबांच्या शिव्या, ना आईबापाचा धाक. ना साहेबांच्या शिव्या, ना आईबापाचा धाक. नातवाशी खेळणं, सुनेची प्रेमळ हाक. मिळे मान सन्मान, मिळे मान सन्मान, आशीर्वाद देताना माया आहे दाट. आणि 60 नंतरच तर असतो खराखुरा थाट. ना शाळेची शिस्त, ना ऑफिसची भिस्त. ना शाळेची शिस्त, ना ऑफिसची भिस्त, ना ज्येष्ठांचा धाक, ना कोणापुढे वाक. ना शाळेची शिस्त, ना ऑफिसची भिस्त, ना ज्येष्ठांचा धाक, ना कोणापुढे वाक. शरीर जरी थोडं थकलं, पण मान आहे अजून ताठ. आणि 60 नंतरच तर असतो खराखुरा थाट. बुद्धिबळ खेळा, कॅरम खेळा, पत्ते खेळा, मनसोक्त खेळा, गरमागरम चर्चेला विषय आहेत 16. कॅरम खेळा, मनसोक्त खेळा, गरमागरम चर्चेला विषय आहेत 16. मित्र मिळून देशात परदेशात फिरायचा घाट आणि 60 नंतरच तर असतो खराखुरा थाट.
वा, क्या बात है! खूप सुंदर.